नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
सीमेवर सैनिक तैनात असतात म्हणून संपूर्ण देश सुखाची झोप घेऊ शकतो. सैनिक म्हटले की आपल्या शरीरात अद्भुत शक्तीचा संचार निर्माण होतो. आपल्या प्राणाची पर्वा न करता सैनिक अहोरात्र आपल्या देशाच्या संरक्षणासाठी सीमेवर उभा असतो. सण असो वा उत्सव, देशसेवा हाच आपला मोठा सण मानणारा सैनिक बांधव. सैनिक बांधवांच्या याच योगदानाची जाणीव ठेवून आपणही त्यांचा स्नेह जपायला हवा. त्यांनाही देशातील बहिणींच्या मायेचा प्रेमळ ओलावा अनुभवता यावा या जाणीवेतून एक rakhi सैनिकांसाठी ही संकल्पना मनात रुजवून malshiras येथील पत्रकार tanaji waghmode व पत्रकार shobha waghmode व त्यांच्या कुटुंबियांनी आपल्या स्वतःच्या हाताने तिरंगा कलरमध्ये राख्या तयार करून आपल्या भारत मातेच्या विविध सीमेवरील सैनिकांना पाठवण्याचा कार्यक्रम निवडणूक अधिकारी तथा प्रांताधिकारी vijaya pangarkar यांच्या हस्ते malshiras panchayat samiti येथे संपन्न झाला. आपले सर्वस्व अर्पण करणाऱ्या दिवस रात्र देशाच्या रक्षणासाठी तैनात असलेल्या सैनिकांसाठी malshiras येथील वाघमोडे कुटुंबियांनी सैनिकांप्रती असलेले प्रेम, आपुलकी व्यक्त करत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी rakhi पाठवली आहे. देशातील पस्तीस युनिटमधील जवानांना साडेपाच हजार राख्या पाठवण्यात आल्या आहेत. सीमेवरील कर्तव्यावर असणाऱ्या अथवा निवृत्त सैनिकांच्या समस्या सोडवण्यासाठी mahasul vibhagat प्रथम सैनिकांना प्राधान्य दिले जाईल, तसा फलकही mahasul विभागाच्या बाहेर लावला जाईल, असे प्रांताधिकारी vijaya pangarkar यांनी यावेळी म्हटले. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की वाघमोडे कुटुंबाचा हा उपक्रम अतिशय स्तुत्य आणि कौतुकास्पद आहे. तालुक्यातील प्रत्येक घरातून एक rakhi सैनिकांसाठी गोळा केली तर लाखो राख्या malshiras तालुक्यातून सीमेवरील सैनिकांना पोहोचतील, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. तसेच सैनिकांसाठी आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी malshiras panchayat समितीचे गटविकास अधिकारी रघुनाथ पांढरे कार्यालयात असून सुद्धा उपस्थित राहिले नाहीत, अशी खंत देखील त्यांनी यावेळी व्यक्त केली. तसेच या कार्यक्रमाला तालुक्यातील इतर अधिकारी जे उपस्थित नव्हते त्यांचीही उपस्थिती महत्त्वाची होती. त्यांच्या अनुपस्थितीमुळे ते सैनिकांप्रती भावना शून्य आहेत, असे ते म्हणाल्या. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की यापुढील कार्यक्रमासाठी मी malshiras तालुक्यात नसले तरी मला कळवा, मी आवर्जून उपस्थित राहीन. अशा कार्यक्रमांमुळे सैनिकांच्या भावना थेट काळजापर्यंत पोहोचल्या जातात. मी गेली तीस वर्ष माझ्या भावाला rakhi बांधू शकले नाही, याचे दुःख मला वाटते, असेही त्यावेळी म्हणाल्या. यावेळी समाजसेविका पत्रकार shobha waghmode म्हणाल्या की एक rakhi सैनिकांसाठी या उपक्रमांतर्गत सैनिकांना तिरंगा कलरमध्ये स्वतःच्या हाताने राख्या तयार करून पाठवत असतो. हा उपक्रम कोरोना काळापासून सुरू करण्यात आला आहे. कोरोना काळात सर्व जग एका जागी स्थिर असताना केवळ सीमेवरील सैनिक, पोलीस प्रशासन, डॉक्टर्स, नर्स, केमिस्ट अहोरात्र आपले कर्तव्य बजावत होते. आपण सर्वजण प्रत्येक सण आपल्या कुटुंबासोबत मोठ्या आनंदात साजरा करत असतो, परंतु सीमेवरील जवानांना कोणतेही सण आपल्या कुटुंबासोबत साजरे करता येत नाहीत. आपल्या देशातील भाऊ बहिणींच्या नात्याचा पवित्र सण rakshabandhan हा सण आपण मोठ्या उत्साहात साजरा करत असतो.
rakshabandhan म्हणजे भावाने बहिणीचे रक्षण करणे, परंतु आपल्या भारत मातेचे खरे रक्षण करते सीमेवरील लढणारे सैनिक आहेत. म्हणजे rakshabandhan या सणाचे खरे मानकरी तर सीमेवरील सैनिक आहेत. आपण सैनिकांना सीमेवर राख्या पाठवायच्या का, ही गोष्ट मी कुटुंबासोबत शेअर केली असता संपूर्ण कुटुंब माझ्या पाठीशी उभे राहिले. सुरुवातीला केवळ पाचशे राख्या तयार केल्या होत्या व पाच युनिटला राख्या पाठवण्यात आल्या होत्या. दरवर्षी त्यात वाढ करून यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीस मध्ये पाच हजार पाचशे राख्या तयार करण्यात आल्या व जवळपास पस्तीस युनिटला या राख्या पाठवण्यात आल्या. राख्या पाठवण्याचे हे सहावे वर्ष आहे. राख्या मिळाल्यानंतर जवानांच्या आलेल्या प्रतिक्रिया खरंच मानसिक समाधान मिळवून देतात. यापुढेही माझ्याकडून हे काम असंच चालू राहील, असे मत पत्रकार समाजसेविका shobha waghmode यांनी व्यक्त केले. तसेच सुभेदार vijaykumar sawant यांनी सैनिकांना रेशन कार्ड, सात बारा आणि घर त्यांच्या नावावर मिळावे अशी मागणी केली. तसेच त्यांनी वाघमोडे कुटुंबाचे कौतुक केले. कोणतीही अपेक्षा न ठेवता गेली सहा वर्ष वाघमोडे कुटुंब सीमेवरील जवानांना राख्या पाठवत आहे. घरची परिस्थिती साधारण असूनही सैनिकांप्रती भावना जपत हे कुटुंब स्वतःच्या हाताने राख्या तयार करून सीमेवर पाठवत आहे. या कार्याचा आम्हाला अभिमान वाटतो, असे त्यांनी यावेळी सांगितले. तसेच यावेळी मेजर rajendra aadhav यांनी सैनिकांच्या अडचणी सांगितल्या. तसेच त्या ज्या त्या लेवलला लवकरात लवकर सोडवाव्यात असेही सांगितले. सैनिकांचे कार्य, त्यांना येणाऱ्या अडचणी या त्यांनी अनुभवातून सांगितल्या. ऑन ड्युटी असल्यावर आम्हीच आमचे भाऊ, बहीण आणि वडील असतो. या स्तुत्य उपक्रमावेळी उपविभागीय अधिकारी तथा प्रांताधिकारी श्रीमती vijaya pangarkar, malshiras पोलीस स्टेशनचे polis nirikshak vikas dindure, api janakar, राया ॲग्रोचे मालक शिवाजी गोरड, त्रिदल माजी sainik sanghatana चे जिल्हाध्यक्ष मेजर rajendra aadhav, ज्येष्ठ सैनिक अधिकारी कप्तान lakshaman mane, sainik sanghatana चे तालुका अध्यक्ष nayab subhedar suresh torse, माजी सैनिक अधिकारी सुभेदार raju kharade, सैनिक मित्र सोलापूर एस पी ऑफिस सुभेदार vijaykumar sawant, माजी सैनिक मारुती वाघमोडे, बापू वाघमोडे, रत्नप्रभादेवी बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष गोरख जानकर, रत्नप्रभादेवी बीज उत्पादन सहकारी संस्थेचे उपाध्यक्ष सुजित तरंगे, बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील, पत्रकार आनंद शेंडगे, संजय हुलगे, स्वप्नील राऊत, शिवाजी पालवे, कृष्णा लावण, ॲडव्होकेट रुपाली गोरे, गोफणे मॅडम, वाघमोडे परिवार तसेच माजी सैनिक आणि नागरिक उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मेजर savata gore यांनी केले, तर आभार सुभेदार vijaykumar sawant यांनी मानले. यावेळी उपविभागीय अधिकारी तथा प्रांताधिकारी श्रीमती vijaya pangarkar बोलताना म्हणाल्या,
आणि काय झालं?
नाही, इथूनच बोलतो.
नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही. अरे म्हणजे हे हा एका अर्थाने उद्धटपणा झाला असता की तिथे बसलो असतो. त्या एवढं मोठं काम करतायत देशाला सीमेवर लढणाऱ्या सैनिकांसाठी आणि मी खाली उतरायचं नाही म्हणजे हा खरोखर उद्धटपणा झाला असता.
सर्व समोर उपस्थित मान्यवर, माजी सैनिक, खूपसे ओळखीचे चेहरे आहेत, कारण जसं सावंत साहेब म्हटले किंवा आढाव साहेब म्हटले की कोणी ना कोणी काही ना निमित्तानं समोर माझ्याकडे येऊन गेलेले आहे. खरं सांगू का की जेव्हा तुम्ही समोर येता आणि तुम्ही आत्ता जे सांगितलंय त्याची ग्रॅव्हिटी मला खऱ्या अर्थाने आत्ता कळली. कारण आपण सगळेच जण मला असं वाटतं की चित्रपटात बघत असतो की सैनिक काय करतो आणि ते ग्लोरीफाय केलं जातं असा आपला समज असतो. पण मला असं वाटतं की ते फार अंडर एस्टिमेशन आहे उलट. तुम्ही जे आत्ता सांगता आहात प्रत्यक्ष, माझ्या घरात कुणीच म्हणजे अख्ख्या फॅमिलीत खानदानात कुणीच आमच्या या पेशात कधीच नाहीये किंवा आसपासही कुणी नाहीये, कारण मी पुण्यासारख्या शहरात वाढलेली आहे. त्यामुळे माझा कधी सैनिक परिवाराशी इतक्या जवळनं संबंध आला नाही. त्यामुळे इतक्या जवळनं कदाचित सैनिकांच्या कामगिरीबद्दल ऐकणं त्यांच्या तोंडून हा अनुभव माझा हा पहिला होता. याच्या आधी मी जिथं जिथं काम केलं तिथं तिथं काय माहीत नाही, पण जवान शहीद होणं आणि त्यांच्या अंत्यविधीला उपस्थित राहणं म्हणजे याला दुर्भाग्य म्हणायचं की भाग्य म्हणायचं हे मला ठरवता येत नाही, कारण कोणाच्या मृत्यूनी ते भाग्य म्हणता येत नाही, परंतु अशा तऱ्हेचा तो सेरेमनी असतो आणि तो अटेंड करणं आणि मिलिटरीच्या त्या शिस्तीमध्ये तो सॅल्यूट देणं हे मी माझ्या सगळ्या पोस्टिंगमध्ये अनुभवलेलं आहे. इव्हन साईड पोस्टिंगला असताना सुद्धा अनुभवलेलं होतं. आणि इथे आल्यानंतर जेव्हा मला कळलं की सैनिकांची संख्या तुलनेने कमी आहे, कारण मी सांगलीत आणि कोल्हापूरमध्ये काम केलेलं आहे, तिथे संख्या फार जास्त आहे, म्हणजे इतकी की एक अल्टरनेट घरामध्ये सैनिक असायचे आणि सैनिक परिवाराशी संबंध असायचा. कोणाच्या निवृत्तीचा कार्यक्रम असला की गावात जो सत्कार केला जायचा त्याला मी आवर्जून उपस्थित राहायचे. तेव्हा मला असं कधी वाटलं नव्हतं की इथे आपल्याला त्याच प्रसंगाला सामोरं जावं लागेल. आता इथे बॅटल डेथ नव्हती ती मागची झालेली गिरझणीची, परंतु तो एक एपिसोड होता. मला दुर्दैवानं त्याला अंत्यविधीला उपस्थित राहता आलं नाही, फक्त अंत्यविधीच्या तयारीची तजवीज करता आली. आता उद्या पुन्हा तोच एपिसोड आहे ना, तर तिथे उपस्थित असताना असं वाटतं की हे मी आधी अनुभवलंय म्हणून सांगते की जाईपर्यंत असं असतं की एक सैनिक आहे ज्यांनी देशासाठी त्याच्या प्राणाचं बलिदान दिलेलं आहे, पण जेव्हा तिथे जातो आणि आपण त्याच्या एक सहा सात, म्हणजे मी पहिली पाहिलेली डेथ होती कोल्हापुरातली, पाच वर्षाचा मुलगा होता त्याचा, आणि त्या मुलगाने ज्यावेळी भडाग्नी दिला ना, तर मला अजून अंगावर काटा येतो की आपल्या घरातलं कोणीतरी गेलं हे फिलिंग मला पहिल्यांदा तिथे आलं. सेम सांगलीत सहा वर्षाचा मुलगा होता, माझ्याकडे जिल्हा सैनिक कल्याण अधिकारीचा आणि चार्ज होता. खरं तर मी लँड ॲक्विजिशन ऑफिसर होते, काही संबंध नव्हता. एकमेव डेथ होती त्या वर्षातली आणि ती मला जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी म्हणून सामोरं जावं लागलं. आणि मग ते सगळे तुमचे जे पुढचे फायनान्शियल हे असतात ते पण बेनिफिट्स द्यावे लागले. त्यामुळे तो एक एपिसोड मी खूप जवळनं पाहिला होता आणि त्यावेळी असं वाटायचं नाही हे म्हणजे आपल्या कल्पनेपलीकडचं. आम्हाला नेहमी असं वाटतं की दर तीन वर्षांनी आम्ही बदली करून जातो. शोभाताई तुम्हाला सांगते की माझ्या दृष्टीने ना ह्या कार्यक्रमाचं महत्व फार वेगळं आहे. गेल्या तीस वर्षात मी भावाला rakhi बांधू शकले नाही, कारण माझा भाऊ परदेशी असतो. आणि पहिल्यांदा पंच्याण्णव सालापासून मला असं वाटतं ब्याण्णव त्र्याण्णवला मी शेवटची rakhi त्याला बांधली असेल. आणि पंच्याण्णवला तो जेव्हा परदेशी गेला तो गेल्या वर्षी आला आणि गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये मला rakhi पौर्णिमेला जाता आलं नाही, कारण इलेक्शन तोंडावर होतं. गेल्या तीस वर्षात मी rakhi पौर्णिमा पाहिली नाही. म्हणजे rakhi पौर्णिमा येते सण हा विसरायला सुद्धा झालेला आहे. आज मला इथे बसलेला असताना अचानक ते सगळं आठवलं की अरे म्हणजे म्हणून आम्हाला असं वाटतं की तीन वर्षांनी आम्ही जेव्हा बदलत असतो तेव्हा आम्ही घरापासून दूर असतो, आम्ही एकट्या राहत असतो. महिना दोन महिन्यातनं का असे ना आम्ही आमच्या कुटुंबाला दोन दिवसासाठी, एक दिवसासाठी, एका रात्रीसाठी भेटू शकतो. तुमचं काय? तुम्ही जे सांगितलं आज की कधीतरी यायचं वन्स इन अ व्हाईल, आणि ती सुट्टी सुरू झाली म्हणेपर्यंत संपते. म्हणजे आम्ही असं म्हणतो, म्हणजे आमच्या अधिकारी असं म्हणतात की आम्ही मुलांना उभं वाढताना पाहिलेलं नाहीये, आडवंच वाढताना पाहिलं. कारण कामाच्या वेळा अशा असतात की जे घरात असतात फॅमिलीला घेऊन ते मुलांना हसता खेळताना बघतच नाही, रात्री झोपलेलेच बघतात. मुलं झोपल्यावर ते येतात आणि सकाळी आधी बाहेर पडलेले असतात, म्हणून मुलांना आम्ही आडवंच पाहिलेलं आहे वाढताना. पण मला असं वाटतं तुम्हाला तर तुमचं मूल समोर आल्यानंतर हे आपलं मूल आहे हे कळायला सुद्धा वेळ जात असेल, इतके तुम्ही त्याच्यापासून दूर आहात. त्यामुळे मला आज असं वाटलं की छे, आपण इतकी पंचवीस तीस वर्ष असं म्हणतोय की आपला एक सॅक्रिफाईस आहे, त्याच्यापेक्षा हजारो पटीनं मोठा हा सॅक्रिफाईस आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना सॅल्यूट. इथे तुम्ही आहात तेच करून आलेला आहात, आणि तिथे देशाच्या सीमेवर जे लढतायत त्यांच्याबद्दल तर मला असं वाटतं की बोलण्याची पात्रता सुद्धा नाही. म्हणून मी तिथं बोलणं म्हटलं की हा उद्धटपणा झाला असेल. तेव्हा आज तुम्ही सगळेजण तिथे आहात. मी गाण्यातनं म्हणतो की भारतीय नागरिकांचा घास रोज अडतो ओठी सैनिक हो तुमच्यासाठी, हे आम्ही गाण्यातनं म्हणतो, पण ते काय असतं ते मला असं वाटतं आज पोहोचलं आणि ते शोभाताईंना इथे फार आधी पोहोचलं. आणि म्हणून मला असं वाटतं की सहा वर्षापूर्वी त्यांच्या मनामध्ये हे बीज रोवलं गेलं असेल आणि इतकी आर्थिक झळ सोसून मी या दोघांनाही फार जवळनं ओळखते. दोन इलेक्शन झाल्या, पत्रकारांशी खूप खूप संबंध आलाय, सगळ्या पत्रकारांना मी ओळखते आणि अत्यंत साधं सरळ कपल आहे. आणि अशी आर्थिक परिस्थिती नाहीये की लाखभर रुपयाचा खर्च करून राख्यांसाठी तो पाठवावा आणि त्याचा कुठेही बडेजाव न करता, त्याची कुठेही चर्चा न करता हे करणं हे खूप मोठं आहे. आणि ते का आलंय तर ते इथून आलंय. मी जे म्हटलं ते इथून आलेलं आहे आणि त्याच्यामुळे मग पैशाची किंमत त्याच्या पुढे वाटत नाही. आता त्या म्हटलं तर मला असं वाटलं की एवढ्या एवढी पाकिटं तयार करणं ह्याचं खूप मोठं काम आहे. राख्या पण घरी केल्या?
घरीच केलं.
मग तर हे खूपच मोठं काम आहे. मला असं वाटतं की राख्या घरी तयार करायच्या, त्याची पाकिटं तयार करायची, ती बंद करायची आणि याच्यात तुमच्या पाची कन्यांचं नक्की मदत होत असणार आहे. तर तुम्ही फार भाग्यवानच आहात म्हणजे मला असं वाटतं.
त्याच
आणि हे जे काम करताय तुम्ही हे तितकंच मोठं आहे जितका सीमेवर लढणारा जवान काम करतो. कारण तुम्ही मला तर खरं तुमच्या भाग्याचा हेवा वाटतो. आणि या निमित्तानं मला माळशिरस माळशिरसकरांना एक आवाहन करा असं वाटतं की एका छोट्याशा गावातनं एक स्वतःचं पत्रकारितेचं काम करत असताना एक भगिनी जर असं करू शकते तर प्रत्येक घरातनं आपण एक rakhi नाही पाठवू शकत. एकच rakhi म्हणतीये. आज माळशिरस तालुक्यातल्या प्रत्येक घराने जर एक rakhi पाठवली तर मला असं वाटतं की भारताच्या इतिहासामधला तो एक फार मोठा क्षण असेल आणि एक मोठा इतिहास आपण घडवू शकू. किती उंबरठा प्रत्येक गावचा आपल्याला माहिती आहे, आपल्याकडे किती गाव आहेत माहिती आहे. हजार बाराशेचा जरी उंबरठा धरला आपण तरी आज आपण लाखांनी राख्या पाठवू शकतो. आणि म्हणून हे वर्ष कदाचित गेलंय शोभाताई, पण पुढच्या वर्षी तुम्ही या कार्याला अजून व्यापक स्वरूप द्या. माळशिरसकरांना आता इथे बारामती झटकाचे आहेत आणि त्यांचा झटका खूप मोठा असतो, तो असा पोहोचतो की त्यांची व्ह्युअरशिप खूप चांगली आहे, मला माहिती आहे, आमची वेळोवेळी चर्चा पण होते. हे आवाहन तुम्ही करा आणि पुढच्या वेळी ह्या लाखाच्या घरात आम्ही असू नसो, आम्ही दोन घडीचे पाहुणे असतो, लाखाच्या घरात या राख्या जाऊ दे. आणि नक्की कुठेही असाल मला सांगा, शक्य असेल तर मी नक्की या कार्यक्रमाला या तालुक्यात नसले तरी सुद्धा येईल. दुसरं एक सांगायचं आहे की आपण दोघांनी काही माझ्यापुढे प्रश्न उपस्थित केले तर महसूल प्रशासनाची प्रमुख म्हणून मला काही मुद्दे सांगायचे आहेत. यापुढे मी निश्चितपणे आपल्याला सांगेल की उद्याच माझ्या, कारण आज मी ऑफिसला जाणार नाहीये परत, माझी एक मीटिंग आहे ह्याच्यानंतर, उद्या मात्र माझ्या कार्यालयामध्ये आपल्याला आजी माजी सैनिकांना प्रथम प्राधान्य ही पाटी लागलेली दिसेल. ही पहिली हे असेल आणि हा शब्द आहे माझा सगळ्या महसूल प्रशासनाच्या वतीनं की जे न्याय्य आणि योग्य आहे, जे कायद्याच्या चौकटीत बसणार आहे, ते तुमचं काम इतरांपेक्षा प्राधान्यानं आणि लवकरात लवकर करण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. पण त्याचबरोबर दुसरी पण एक सूचना आहे, कारण मला तो अनुभव आहे, तुम्ही पण ओझरते उल्लेख केले, मी म्हणून न्याय्य, योग्य आणि कायदेशीर हे शब्द वापरतो. जे कायद्यात बसत नाहीये पण मला ऍडव्हान्टेज द्या, तर ती कायद्याची चौकट आपल्याला कुणासाठीच ओलांडता येणार नाही, मग ती तुमच्यासाठी नाही आणि माझ्यासाठी नाही. परंतु जे योग्य आहे, जे कायदेशीर आहे, जे न्याय्य आहे त्याच्या बाबतीत मात्र निश्चितपणे इतरांपेक्षा प्रथम प्राधान्य हे तुम्हाला असेल. दुसरा एक आपण मुद्दा केला तो शिरगंटीचा केलेला आहे मिलिटरीच्या लोकांच्या. आपल्याकडे जी यादी असेल गावनिहाय, संघटनेकडे एक यादी असेल तुमची, विशेषतः रिटायर्ड झालेल्यांची असेल, ती यादी आपण आपल्याशी आमच्याकडे शेअर करा.
आजी जे सेवेत कार्यरत आहे ते आपण कोणत्या पद्धतीनं शिरगंटी करून घेता येईल त्याचा एक थोडं चर्चा करून सोप्या पद्धतीनं आपण एक चॉकआउट करू आणि येत्या आगामी सहा महिन्यामध्ये ही शिरगंटी आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आपल्या क्षेत्रीय कर्मचाऱ्यांच्या मार्फत. मग ते आमचे ग्रामसेवक असतील किंवा आमचे तलाठी असतील किंवा आपले कोतवाल आहेत, पोलीस पाटील आहे, आपल्याकडे क्षेत्रीय कर्मचाऱ्यांची संख्या खूप आहे. तर या सगळ्यांच्या मार्फत आपण ही शिरगंटी करण्याचं काम पूर्ण करू. काही छोटे मुद्दे तुम्ही मांडले की जसं रेशन कार्ड देणं आहे, याला कुठे न्याय अन्याय असं काही बघायचं नाहीये. रेशन कार्ड हा प्रत्येकाचा हक्क आहे, तो त्याला द्यायचा. रेशन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, अशा ज्याच्यात ज्याला वेगळा कायदा लागू होत नाही किंवा कोणत्या कायद्याखाली त्याचं काही चालवावं लागत नाही, असे मुद्दे केव्हाही आपण आमच्याकडे मांडा, ते आपण प्राधान्याने सोडवू. जातीच्या दाखल्याचा दुसरा एक विचार आहे, तोही आपण या मिलिटरीच्या कर्मचाऱ्यांसाठीचा प्राधान्याने सोडवू. त्याच्यासाठी तुम्ही तुमची एक विंग तयार करा, तुमच्या वेगवेगळ्या प्रवर्गामधले जे कर्मचारी कार्यरत आहेत त्यांचे पुरावे गोळा करा आणि त्याच्यासाठी आपण एक स्पेशल मोहीम राबवून तुमचे जातीचे दाखले देण्याचा पण प्रयत्न याच्यातून करू. म्हणजे मी महसूल प्रशासनाचे प्रमुख म्हणून तुम्हाला एवढं आश्वासन आज निश्चितपणे देऊ शकते. या निमित्तानं परत एकदा सांगायचं आहे की खूपदा प्रशासनात काम करत असताना आपली संवेदनशीलता काही वेळेला बोथट होत जाते. इतक्या गोष्टी आपण बघतो आणि त्या खऱ्या आणि खोट्या अशा दोन्ही असतात. काही वेळेला खोट्याचे अनुभव इतके येतात की खरं हे खरं आहे मानायला आम्ही मानायला तयार होत नाही आणि मग अशातनं संवेदनशीलता खूप बोथट होत जाते. आम्ही जेव्हा सर्व्हिसमध्ये येतो, जशी तुम्ही शपथ घेतलेली असते तशी आम्ही आमच्याशी शपथ घेतलेली असते की तळागाळातल्या माणसासाठी आपण काम करायचं, आपल्या सहीमुळे एकाचं आयुष्य घडतं किंवा बिघडतं याचा विचार करून काम करायचं. ही संवेदनशीलता हळूहळू काळाच्या ओघामध्ये आलेल्या अनुभवांमुळे बोथट होत जाते. परंतु ती संवेदनशीलता जर जागरूक ठेवली आपण तर मला असं वाटतं की कायम त्याच इंटेन्सिटीने आणि त्याच डेडिकेशनने आपल्याला शेवटपर्यंत काम करता येतं. आणि असे जे कार्यक्रम असतात, हे कार्यक्रम जर आम्ही अटेंड केले तर ती संवेदनशीलता पुन्हा एकदा लखाकायला लागते. आणि असं जर संवेदनशील असेल आम्ही, आमचं मन किंवा प्रशासनाचं मन, तर फायलीमागचा माणूस आम्हाला कळतो आणि मग फायलीला आम्ही कायद्याच्या चौकटीत बसवायला जात नाही. जिथे जिथे शक्य आहे तिथे कायद्याची थोडीशी शिथिलता देऊन सुद्धा आम्ही ते काम करायला बघतो. आणि म्हणून शोभाताई मला सांगायचंय, आजही आपण सगळ्या प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना इथे बोलवलं होतं, मला खरंच वाईट वाटतं.